निरोप आणि स्वागत समारंभ. आजचा दिवस आमच्यासाठी खूप खास आहे आणि तितकाच भावूकही, कारण आज आपण अशा व्यक्तीला निरोप देत आहोत ज्यांनी शाळेच्या या सुंदर प्रवासात एक अत्यंत महत्त्वाची, प्रेरणादायक आणि अतूट भूमिका बजावली आहे. शाळा म्हणजे केवळ शिक्षण घेण्याचं ठिकाण नव्हे, तर ही एक अशी जागा आहे जिथं आम्ही आयुष्य जगायला शिकतो. इथे आम्हाला ज्ञान मिळतं, मूल्य मिळतात आणि आयुष्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन मिळतो. आमच्या प्रत्येक यशात, प्रगतीत प्रत्येक शिक्षकांचा सिंहाचा वाटा असतो. जन्म आपला अल्प असे, जन्म आपला अल्प असे, पण माणुसकीचं मूल्य असीम असे. जन्म आपला अल्प असे, पण माणुसकीचं मूल्य असीम असे. कर्माच्या वाटेवर जे चालतात तेच खरे शिक्षक होतात. कर्माच्या वाटेवर जे चालतात तेच खरे शिक्षक होतात. आजचा हा दिवस फारच भावूक करणारा आहे. एका टप्प्याचा शेवट आणि नव्या प्रवासाची सुरुवात अशा वळणावर आपण दोघेही उभे आहात. या शाळेच्या भिंतींच्या आत आम्ही अनेक आठवणींचा खजिना तुमच्यासोबत उभारला आहे. आज या सर्व आठवणी मनात घेऊन या प्रांगणातून निघताना मन अगदी भरून आलं आहे. जुनं काही मागे टाकून नव्या वाटेवर चाललो. जुनं काही मागे टाकून नव्या वाटेवर चाललो, पण जुन्या आठवणांचा साठा हृदयात जपून ठेवलं. पण जुन्या आठवणांचा साठा हृदयात जपून ठेवलं. या शाळेने आम्हाला केवळ शिक्षणच दिलं नाही, तर जीवन जगण्याची शिस्त, संस्कार, मूल्य आणि आयुष्याकडे पाहण्याची समज दिली. या दोन्ही शिक्षकांनी आम्हाला केवळ शिक्षणच दिलं नाही, तर जीवन जगण्याची शिस्त, संस्कार, मूल्य आणि आयुष्याकडे पाहण्याची समज दिली. या दोघांनीही आम्हाला एक माणूस म्हणून घडवलं. आजचा हा निरोप समारंभ केवळ एक सोहळा नसून तुमच्या आयुष्यातील नव्या प्रवासासाठी शुभेच्छा देण्याचा एक पर्व आहे. शेवटी इतकंच म्हणावंसं वाटतं, आपल्या पुढील वाटचालीसाठी आम्हा सर्व शिक्षकांकडून आपल्याला मनपूर्वक शुभेच्छा.
ईश्वर तुम्हा दोघांनाही उत्तम आरोग्य, समाधान आणि यश देवो. आपल्यासारखा सहकारी मिळाल्याचा आम्हा सर्वांना नेहमीच अभिमान राहील. जसा आजचा दिवस निरोपाचा आहे, तसाच हा आजचा दिवस आमच्यासाठी एक विशेष आनंद घेऊन आला आहे, कारण आज आमच्या शाळेमध्ये ज्ञानदीपात एक नवा प्रकाश टाकणारे अनुभव संपन्न आणि समर्पित शिक्षक सामील झालेले आहेत. आमच्या शाळेत नवीन बदली होऊन आलेले श्री राऊत सर आणि श्री चांभारे सर यांचे आमच्या सर्व शिक्षक वर्गाच्या व विद्यार्थ्यांच्या वतीने मनपूर्वक स्वागत. शाळेच्या दारात वादळातही दीप लावणारे असतात. अशा गुरुजनांचे आगमन आमच्यासाठी सौभाग्याचे असते. शिक्षक हे केवळ ज्ञानदाते नसतात, तर ते संस्काराची मशाल घेऊन येतात. शाळेचा खरा आत्मा शिक्षकात असतो. आज आमच्या शाळेच्या या प्रवासात अशाच दोन तेजस्वी व्यक्तिमत्वांची भर पडली आहे, याचा आम्हाला सर्वांना अत्यंत आनंद होत आहे. गुरुचं आगमन म्हणजे ज्ञानाचं उगमस्थान. गुरुचं आगमन म्हणजे ज्ञानाचं उगमस्थान. शाळेच्या पावलांना लाभतो नव्याचा सन्मान. आपल्या सहवासाने वाढो आमचं कर्तृत्व. स्वागत करतो मनापासून आदर आणि भक्तिभावाने.